Ratnagiri नगर परिषदेमध्ये शिवसेनेनं विजय खेडेकर आणि वैभवी खेडेकर या पती पत्नी जोडप्यांना निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवलं आहे. या शहराच्या विकासासाठी आम्ही प्रयत्न करू, असं त्यांनी सांगितलं आहे.
Ratnagiri होऊ निवडणुकीमध्ये मी विजय खेडेकर गेली अनेक वर्ष शिवसेनेचा उपशासक म्हणून काम करतो आहे. आज शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी मित्रपक्षाच्या वतीने महाराष्ट्राचे उद्योगमंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री उदयजी सामंतसाहेब, किरण शेठ सामंतसाहेब आणि सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने मला जी उमेदवारी मिळाली आहे त्याबद्दल मी ह्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. प्रभाग 9 यामध्ये सर्व वाड्या वस्त्या आहेत, मोहल्ले आहेत, त्यांच्या त्यांच्या ज्या जे काही प्रश्न असतील त्या मूलभूत प्रश्नासाठी मी नेहमी सक्रिय राहून तो प्रश्न सोडवण्याचे प्रामाणिक प्रयत्न करणार आहे. लाईट असेल, पाणी असेल, स्वच्छता असेल, गटार असेल, रस्ता असेल, यांना पहिलं प्राधान्य दिलं जाईल. आणि त्यामध्ये जे आता काही थोडे अपूर्ण कामं आहेत, ज्यामध्ये भाजी मंडईचा विषय असेल, पोलीस वसाहतीच्या पोलीस कर्म्यांच्या घरांचा विषय असेल, त्यानंतर वाल्मिकी मेहतर समाज ज्यांना श्रम साफल्य योजनेअंतर्गत घरांचा विषय असेल, असे जे काही प्रश्न आहेत ते प्रामुख्याने सोडवण्याचा प्रश्न करणार आहे. सर्वांच्या सुखादुखासह ज्या ज्या वेळा जे जे मंडळी मला हाक मारते त्यांच्या हाकेला ओ देऊन मी सदैव 24 तास त्यांच्यासाठी प्रामाणिकपणे त्यांच्यासाठी हाकेला धावून प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न करणार आहे. आनंदाची गोष्ट म्हणजे शहरामध्ये प्रथमच आम्हाला दोघांना उमेदवारी दिली आहे. वैभवी खेडेकर ही प्रभाग 9मध्ये नगरसेवक म्हणून काम करत होती. माजी नगरसेवक असली तरी शिवसेना महिला शहर संघटना म्हणून तिथं ती या पक्षाचं काम करत होती आणि पक्षाने तिच्या कामाची दखल घेऊन प्रामाणिकपणे काम करणाऱ्या कार्यकर्त्याला न्याय दिला आहे आणि प्रभाग 1मध्ये तिला उमेदवार देऊन प्रभाग 1मधील ज्या नागरिकांचे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी ती प्रामाणिकपणे प्रयत्न करेल असा विश्वास दाखवून तिला उमेदवारी दिलेली आहे.